गौतम बुद्धांच्या आवडत्या शिष्यांमध्ये एक असा होता जो अतिशय आळशी होता, पण इतर शिष्यांइतकेच त्याच्यावर प्रेम होते. एके दिवशी गौतम बुद्ध त्या शिष्याला कथा सांगताना म्हणाले, एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो खूप चांगला माणूस होता, पण त्याचवेळी तो काम टाळायचा. जे काही घडते ते नशिबाने घडते यावर त्यांचा विश्वास असायचा. तो हात पाय हलवत नव्हता. तो खूप आळशी होता. एके दिवशी त्यांच्या घरी एक साधू आले. ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीने त्यांचा अत्यंत आदर केला. निघताना ऋषी आनंदी झाले आणि ब्राह्मणाला म्हणाले, तू खूप गरीब आहेस. इथे मी तुला तत्वज्ञानाचा दगड देईन. 7 दिवसांनी येईन आणि घेऊन जाईन. या दरम्यान तुला पाहिजे तितके सोने बनवता येईल. ब्राह्मणाने दगड घेतला. साधू निघून गेला. तो गेल्यानंतर ब्राह्मणाने घरात लोखंडाचा शोध घेतला असता लोखंड फारच कमी सापडले. त्याचे सोन्यात रूपांतर करून ते विकून काही वस्तू विकत घेतल्या. दुसऱ्या दिवशी बाईच्या खूप आग्रहानंतर मी बाजारात लोखंड खरेदी करायला गेलो, तेव्हा ते खूप महाग असल्याचे आढळले. तो घरी परतला. 2-3 दिवसांनी तो पुन्हा बाजारात गेला आणि लक्षात आले की लोखंड आता पूर्वीपेक्षा महाग झाले आहे. काही हरकत नाही. त्याला वाटले किंमत 1-2 दिवसांत नक्कीच खाली येईल, जाईल तेव्हाच खरेदी करेल. पण लोखंड स्वस्त झाले नाही आणि दिवस गेले. 8व्या दिवशी ऋषी आले आणि त्यांचा दगड मागितला आणि ब्राह्मण म्हणाला, महाराज, मी माझा सर्व काळ असाच घालवला आहे. सध्या मी कशासाठीही झोपायला तयार आहे. 8व्या दिवशी ऋषी आले आणि त्यांचा दगड मागितला आणि ब्राह्मण म्हणाला, महाराज, माझा सगळा वेळ असाच घालवला आहे. सध्या मला काही झोपायचे नाही, करू शकलो नाही. कृपया हा दगड आणखी काही दिवस माझ्याकडे ठेव. पण साधूने ते मान्य केले नाही. ते म्हणाले, तुझ्यासारखा माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. तुझ्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने काहीतरी केले असते. ज्याला आपला वेळ कसा वापरायचा हे कळत नाही तो कधीही यशस्वी होऊ शकत नाही. ब्राह्मण पश्चात्ताप करू लागला, पण आता काय होऊ शकले असते? तो साधू दगड घेऊन निघून गेला होता. त्याला त्याच्या आळशीपणाची आणि नशिबावरच्या अतिविश्वासाची किंमत मोजावी लागली. म्हणूनच असे म्हणतात की आळस हा माणसाचा सर्व